गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक एकोणीसला आरंभ होत आहे. दशक एकोणीस शिकवण, त्यातील समास पहिला लेखन क्रिया निरूपण. श्री समर्थांना विद्येची मोठी हौस होती. उत्तम उत्तम ग्रंथांच्या संग्रहाची त्यांना आवड होती. त्या काळी ग्रंथलेखनाचे विशेष असे काही साहित्य उपलब्ध नव्हते. त्याच्यामुळे फक्त ग्रंथ जर आपल्याला हवा असेल तर तो हातानेच लिहून घ्यावा लागायचा. म्हणून त्यांच्या त्या काळी ग्रंथप्रेमी माणसाला उत्तम ग्रंथ हाताने लिहून घ्यावे लागत होते. आजही काही समर्थ भक्तांनी समर्थांची सेवा या प्रकारातून किंवा त्यांची समर्थांवर श्रद्धा म्हणा या म्हणून त्यांनी संपूर्ण दासबोध हाताने लिहून हस्ताक्षर लिखित दासबोध ग्रंथ तयार केला आहे, असे अनेक साधक आहेत. पूर्वीच्या काळी सहज ग्रंथ उपलब्ध नसत, म्हणून उत्तम कागदावर उत्तम लेखणीने, उत्तम शाईने व उत्तम अक्षरात सुंदर रीतीने ग्रंथ लिहून काढणाऱ्या माणसांना मोठी मागणी होती. आजही मोठ्या शहरांमध्ये लिखाण करून देणे हा एक व्यवसाय आहे. त्यात एखादे पुस्तक ते आपल्याला देतात आणि ते पुस्तक त्यांना लिहून दिल्यावर त्याच्या बदल्यात ते मोबदला देतात.
म्हणजे एक लिखाण हे एक व्यवसायसुद्धा आता झालेला आहे. लेखनाचे वर्णन करण्याच्या निमित्ताने श्री समर्थांचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन ध्यानात येतो. हे जग निर्माण झाले तेव्हा त्यामध्ये सच्चिदानंदाचा आविष्कार झाला. कर्माच्या रूपाने सतचा आविष्कार, बुद्धीच्या व ज्ञानाच्या द्वारे चितचा आविष्कार आणि कला विस विलासाच्या द्वारे आनंदाचा आविष्कार झाला. माणसातील मानवतेचा पराक्रम त्याच्या कर्मामध्ये, प्रयत्नामध्ये दिसतो. म्हणून श्री समर्थांच्या तत्वज्ञानामध्ये विवेकयुक्त कर्मावर मोठा जोर आहे. कर्म करण्यासाठीच हे शरीर मिळते. हे शरीर म्हणजे ईश्वराने आपल्याला दिलेली देणगी आहे. या शरीराचा उपयोग करून माणसाने संस्कृती निर्माण केली, ब्रह्मविद्या हस्तगत केली आणि दृश्य जगाच्या ज्ञानाचा मोठा संग्रह केला. त्यात लेखन कला हे ज्ञानसंग्रहाचे एक प्रमुख अंग आहे. म्हणून दशक एकोणीसाव्या शिकवण या दशकाची सुरुवात करतानाच पहिला समास समर्थांनी लेखन क्रिया निरूपण लिहून सुरुवात केली आहे. समर्थ रामदास स्वामी हे साक्षरता प्रसार मोहिमेचे आद्यतम प्रवर्तक म्हणावे लागतील. पहिले ते लिहिणे हे रामदासी संप्रदायाचे लक्षण सांगून ते थांबले नाहीत, तर दिसामाजी काहीतरी लिहावे हा आदेश देऊन त्यांनी शिष्यांकरवी नाना ग्रंथ लिहून घेतले व स्वतः समर्थांनी व त्यांच्या शिष्यांनी उतरवून काढलेली हजारो हस्तलिखित बाडे आजही समर्थ वाग्देवता मंदिर धुळे व मराठी संग्रहालय तंजावर येथे उपलब्ध आहेत. या समासात समर्थांनी लेखन क्रियेच्या ज्या बारीक बारीक सूचना दिल्या आहेत त्या वाचून आपली मती गुंग होते. मानवी जीवनाच्या विविध अंगांचा त्यांनी केलेला विचार किती सूक्ष्मगामी होता हे या समासातील ओव्या पाहून लक्षात येते. विद्यार्थ्यांनी हा समास अगत्यपूर्वक वाचावा व सुवाच्य हस्ताक्षराचा पाठपुरावा यापासून शिकावा. आता तर ठिकठिकाणी सुंदर हस्ताक्षराचे क्लासेस पाहावयास मिळतात. सुट्टींमध्ये मुलांना त्या क्लासला पालक पाठवतात. या समासात समर्थांनी सांगितलेली लेखन सामुग्री जरी कालबाह्य झाली असली तरी सुंदर हस्ताक्षर ही संकल्पना मात्र कधीच कालबाह्य कालबाह्य होणार नाही. म्हणून या हा समास आपल्या घरात लहान मुले, नातव नातवंड नात नातवंड असतील तर त्यांना जरूर वाचून दाखवावा.
कारण आजकाल बहुतांश मुले इंग्रजी शाळेत जातात, त्यामुळे मराठी लिहिणे त्यांच्यासाठी समस्या होऊन बसली आहे. खरं म्हणजे मराठीसारखी सुंदर भाषा नाही. काना, मात्रा, वेलांटी इत्यादींमुळे ते अक्षर अतिशय सुंदर दिसते लिहिल्यावर. आजही नवीन युवा पिढी तर अजिबात लिखाण करत नाही असे दिसते. त्यांना सांगितले की रोजचा खर्च लिहून ठेवत जा, तर मुले मोबाईलमध्ये टाईप करतात. किराणा सामानाची यादी कर म्हटलं की तेही मोबाईलवर. त्यामुळे लिखाणाची सवयच त्यांना राहत नाही. लिखाणाचा फायदा असाही होतो की ते हिशोब कागदावर स्वतःच्या हक्ष हस्ताक्षरात लिहिला तर खरोखरच आपण पैशाचे नियोजन योग्य पद्धतीने करतो आहे की नाही हे आपल्या लक्षात येते. आपला नको तिथे कुठे खर्च झाला हे लिहिताना पटकन लक्षात येते. शिवाय मोबाईलवर टाईप केलेले केव्हाही डिलीट होऊ शकते. आपणही कुठलेही पुस्तक वाचले की त्यातील चांगले विचार एका डायरीत लिहून ठेवत असो. त्याचा किती आनंद मिळत होता. आजही ती चांगली लिहून ठेवलेली वाक्ये नेहमीच आपल्या कामात पडतात. त्याचा उपयोग प्रवचन कीर्तने करताना होतो. म्हणूनच आज कितीही मोबाईल, लॅपटॉप सारखी नवीन ला सारख्या गोष्टी नवीन उपलब्ध असल्या तरीही स्वतःच्या हाताने लिहिण्याचा फायदा जास्त होतो. त्यासाठी हस्ताक्षर सुंदर हवे. अशा या लेखन क्रियेबद्दल समर्थ काय सांगतात ते आपण आता पाहू. श्रीराम समर्थ श्रीराम. ब्राह्मणे बाळबोध अक्षर गडचुनी करावे सुंदर, जे देखताची चतुर समाधान पावती श्रीराम. की लोक लोकशिक्षणाची जबाबदारी असणाऱ्याने आपले अक्षर सुंदर वळणदार करावे की ते पाहताच जाणत्याला समाधान व्हावे. वाटोळे सरळ मोकळे, ओतले मसींचे काळे, कुळकुळीत वरी चालिल्या ढाळे, मुक्तमाळा जैसा श्रीराम. अक्षर मात्र तितुके नीट, नेमस्त पैस काने नीट, आडव्या मात्रा त्याही नीट, आरकुली वेलांट्या श्रीराम. पहिले अक्षर जे काढिले, ग्रंथ संपे तो पाहता गेले, एका टाकेची लिहिले ऐसे वाटे श्रीराम. की अक्षर अत्यंत गोल आकाराचे, वळणाचे, सरळ व मोकळे असावे. गडद शाईने ते लिहिलेले असावे. त्या अक्षरांच्या ओ ओळी अगदी एकसारख्या सरळ रेषेतील मोत्यांच्या माळेप्रमाणे असाव्यात.
प्रत्येक अक्षर त्याच वळणाचे असावे, म्हणजे वळण करताना त्याचे आकार अगदी सारखे असावेत, ते एका रांगेत असावे. मध्ये पुरेसे अंतर सोडून काना आणि मात्रा वेलांट्या रफार इत्यादीच्या जागच्या जागी त्या असाव्यात. त्यातील अंतर काना देतानाही प्रत्येक अक्षरांमधलं अक्षर काने मात्रामधलं अंतर अगदी एकसारखे असावे. ग्रंथांची सुरुवात करताना लिहिलेले पहिले अक्षर ते ग्रंथ समाप्तीचे अक्षर या दरम्यानाचे सगळे लेखन पाहून ते एका अगदी एका बैठकीत एकाच टाकाने लिहिल्यासारखे वाटावे. अक्षराचे काळेपण टाकांचे ठोसरपण तैसेची वळण वाकन सारखेची असावे श्रीराम. पूर्वीच्या काळी आता जसे पेन होते तसे पेन उपलब्ध नव्हते, तेव्हा टाकांनी लिहिण्याची पद्धत होती. म्हणजे प्रत्येक वेळी तो टाक टाकाचा जो टोक आहे ते शाईमध्ये बुडवायचे आणि लिहायचे. म्हणजे तीन चार अक्षर लिहिले की पुन्हा ते टाक तो शाईमध्ये बुडवायचा आणि लिहायचा. खरं किती अवघड काम होते हो हे. पण त्या काळी इतकं अवघड काम असूनही त्या टाकांनी इतकी ग्रंथसंपदा लोकांनी लिहिली होती ग्रंथाची. म्हणून तो ग्रंथ लिहिताना अक्षर मध्येच गडद काळे तर कुठेतरी फिकट काळे नसावे, कारण त्यावेळी इतक्या वेळा ती शाईमध्ये तो बुडवावा लागायचा. तर त्यावेळेस ती शाईसुद्धा त्या टोकावर अगदी सारखीच आली पाहिजे, कधी डार्क किंवा कधी फेंट अशी ती नसावी. टाकाचे टोक सारखेच जाड असावे. अक्षराचे वळण किंवा वाकण सर्वत्र सारखे असावे. ओळी सोळी लागेना, आरकुली मात्रा भेदिना, खालीले ओळीस स्पर्शेना अथवा लंबाक्षर श्रीराम. खालच्या व वरच्या ओळीत अंतर सारखे असावे. वरच्या ओळीत लिहित असताना खालच्या ओळीला ते अक्षर लागू नये. रफार व मात्रांचा परस्परांना छेद बसू नये. एखादेच अक्षर लांब काढून ते खाली ओळीला टोकच्या ओळीला त्याचं टोक टेकेल असे पद्धतीने ते अक्षर असू नये. पान शिशाने रेखाटावे, त्यावरी नेमकेची लिहावे, दुरी जवळी नवावे अंतर ओळींचे श्रीराम. कोठे शोधिसी आडेना, चुकी पाहता सापडेना, गरज केली हे घडेना लेखकापासून श्रीराम. की कागदावर शिसपेन्सिलने आधी ओळी आखून त्यावर ते नेटकेपणाने लिहावे. आधी जर ओळी त्या पेन्सिलनी काढलेल्या असतील तर सगळ्या ओवी सारख्या येतात, त्याच्यामुळे अक्षर पण अगदी सारखं येऊ शकते. ओळीतील अंतर अगदी सारखे असावे. दुरुस्तीसाठी वाव असावा. म्हणजे लिहिताना जर त्यात काही चूक झा चूक नसावीच, पण एखाद्या वेळेस जर चूक झाली लिहिताना तर ती दुरुस्त करण्यासाठी त्यात वाव असावा. लेखकाने गरजेपोटी काटकसर केली असे कधीही लिहिताना होऊ नये. त्यांनी अक्षर अगदी मोकळं मोकळं काढावे. ज्याचे वय आहे नूतन त्याने लिहावे जपून, जनासी पडे मोहन ऐसे करावे श्रीराम. की ज्यांचं वय कमी आहे अशा लहान मुलांनी जाणीवपूर्वक असे सुंदर अक्षर लिहावे की त्याचा वाचणाऱ्यांना मोह निर्माण होईल. बहु बारीक तरुणपणी कामा नये म्हातारपणी, मध्यस्थ लिहिण्याची करणी केली पाहिजे श्रीराम. की तरुण वयात फार बारीक अक्षर लिहिले तर वृद्धत्वात ते वाचता येत नाही. म्हणून अक्षर अगदी लहान पण नसावे आणि मोठे पण नसावे, असे अक्षर मध्यम असावे. भोवते स्थळ सोडून द्यावे, मध्येची चमचमीत लिहावे, कागद जडताही जडावे न लगेची अक्षर श्रीराम. की कागदावर चहूकडे पुरेशी जागा सोडून मध्यावर ठसठशीत लिहावे. म्हणजे त्या कागदावर लिहित असताना त्याच्या चारीही बाजूंना थोडेसे अंतर सोडून ते लिहावे. कागद जीर्ण झाला तरी अक्षरे त्यावरची ताजीच दिसावी. ऐसा ग्रंथ जपोनी लिहावा, प्राणी मात्रास उमजे हेवा, ऐसा पुरुष तो पाहावा म्हणती लोक श्रीराम. की असा हा ग्रंथ हाताने लिहित असताना त्याची अत्यंत काळजी घ्यावी. काळजीपूर्वक तो लिहावा की सर्वांना त्याचे कौतुक वाटावे आणि त्यांना लेखकाला भेटावेसे वाटावे की इतकं सुंदर हस्ताक्षर कोणाचं आहे की ज्यांनी हा ग्रंथ लिहिला आहे, अशा व्यक्तीला भेटावं वाटेल इतक्या सुंदर पद्धतीने आणि काळजीपूर्वक तो ग्रंथ लिहावा. काया बहुत कष्टवावी, उत्कट कीर्ती उरवावी, चटक लावूनी सोडावी काही एक श्रीराम. की त्यासाठी अमाप कष्ट घेऊन कष्ट घ्यावे लागतात, ते कष्ट लिहिणाऱ्याने घ्या घ्यावे. हे कष्ट घेतले की त्याची सत्कीर्ती मागे राहते. म्हणजे तो व्यक्ती या जगातून निघूनही गेला तरी सुद्धा लोक त्याची आठवण करतात की इतका सुंदर ग्रंथ कोणी लिहिला आहे हो, अशी त्याची सत्कीर्ती या जगतामध्ये होते. लोकांना अत्यंत आकृष्ट करून त्यांनी घ्यावे.
घट्ट कागद आणावे, जपोन नेमस्त खळावे, लिहिण्याचे सामी असावे, नाना परी श्रीराम. की ग्रंथलेखन घेत करत असताना त्याच्यासाठी जो कागद वापरला जातो तो कागद नीट असावा, त्या कागदामध्ये खळ नसावी. तो कागद जर पातळ असेल तर त्यावर लिहिलेले अक्षर मागच्या कागदावर उमटते आणि मग ती शाईसुद्धा पातळ कागदावर पसरल्यासारखी होते, म्हणजे त्या काळी होत असं असे. म्हणून समर्थ इथे सावध करतात की घट्ट कागद वापरावा, की दर्जेदार कागदाला नीट खळ लावून नाना प्रकारचे लेखन साहित्य आधीपासूनच तयार ठेवावे. खरंच पूर्वीचं लिखाणकाम किती अवघड होते हो, याचा विचार हा समास वाचताना येतो आहे. आता तर किती सोपं झालंय लिखाणकाम, प्रिंटिंग प्रेस आहेत, हाताने लिहायचं तर पटकन आपण बाजारात जाऊन पेन आणतो आणि लगेच लिहितो. पण पूर्वीच्या काळी लिखाण करणे किती अवघड होते हे या समासावरून आपल्या लक्षात येते आहे. सूर्या कातऱ्या जागाईत, खळी घाटोळे तागाईत, नाना सुरुंग मिश्रित जाणोनी घ्यावे श्रीराम. नाना देसीचे बरू आणावे, बटी बारीक सरळे घ्यावे, नाना रंगांचे आणावे, नाना जिनसी श्रीराम. <clears throat> पूर्वीच्या काळी हे लिखाण करत असताना अनेक प्रकारचं साहित्य बाजूला ठेवावं लागायचं. तिथं शाई असायचे, वेगळे वेगळे टाक असावे, त्यानंतर सुऱ्या, कातऱ्या, पट्ट्या, खळ, तुरटीचे पाणी, कागद घोटण्याचा रूळ, तागाचा काला व त्यात मिसळण्यासाठी सुगंधी द्रव्य असावी लागत. ठिकठिकाणचे बेरू आणून त्यातील टणक, बारीक व सरळ घ्यावे आणि ते अनेक जातीचे व रंगाचे असावेत. हे सगळं साहित्य एका ठिकाणी गोळा करून तिथं ठेवावे, कारण लिहिताना कुठल्याही वस्तूचं काम पडू शकते. म्हणून समर्थ इथे आपल्याला सांगतात की असं साहित्य सगळं गोळा करूनच लिखाणात बसावे. नाना जिनसी टाक तोडणी, नाना प्रकारे रेखाटणी, चित्र विचित्र करणी, सिसे लोळ्या श्रीराम. बोरूच्या टोकाला चीर पाडण्यासाठी अनेक प्रकारच्या बारीक सुऱ्या असायच्या. रेघा आखण्यासाठी पट्ट्या व नाना प्रकारच्या शिशीच्या गोळ्या असाव्यात. हिंगुळ संग्रही असावे, वाळले ओळीत पाहून घ्यावे, सोपे भिजवून वाळवावे, संग्रह मसीचे श्रीराम. की डिंक वाळलेला की ओला ते पाहून घ्यावे. काजळाची शाई करण्यासाठी लागणारी जी वनस्पती आहे ती भिजवून नंतर वाळवून ती साठवावी.
तगडी इतश्रिया कराव्या, बंदरी फळ्या घोटाव्या, नाना चित्रे चिंताराव्या, उंच चित्रे श्रीराम. प्रकरणाच्या शेवटी इतिश्री असे अधिक घोटीव अक्षरात लिहावे असा समर्थ उपदेश करतात. देवदाराच्या फळ्या घासून त्यावर नाना प्रकारची दर्जेदार चित्रे काढावीत. नाना गोप नाना बासने, मेनका पडे सिंदूरवर्णे, पेट्या कुलपे जपणे, पुस्तका कारणे श्रीराम. मऊ दोऱ्या, ग्रंथाची वस्त्रे, शेंद्री मेनकापड, पेट्या कुलपे इत्यादी साधनांनी ग्रंथ जपावा. पूर्वीच्या काळी बघा ना की असे जे दासबोधासारखे ग्रंथ होते, ज्ञानेश्वरीसारखे ग्रंथ होते, ते ग्रंथ कापडामध्ये गुंडाळून ठेवण्याची पद्धत होती. कारण इतक्या कष्टाने लिहिलेला तो ग्रंथ वर्षानुवर्ष टिकला पाहिजे, आपल्यानंतरही पुढच्या पिढीला तो कामात पडला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश होता. म्हणून तो ग्रंथ कापडामध्ये गुंडाळून एखाद्या ट्रंकाच्या टोप पेटीमध्ये तो ठेवावा, याचाच अर्थ त्या ग्रंथाची काळजी घ्यावी. कारण वर्षानुवर्ष हा ग्रंथ इतरांना कामात पडतो आणि इतरांना त्या ग्रंथामधनं ज्ञान मिळते. आजही आपण मोठे मोठे ग्रंथ सहजरित्या बाजारामधून आणतो, पण त्या ग्रंथांची आपण खरोखर काळजी घेतली पाहिजे, हा उपदेश इथे आपल्याला मिळतो आहे. नाहीतर आपण ग्रंथ कसाही वाकडा तिकडा ठेवतो, वाचताना त्याच्यामध्ये पेन ठेवतो, तो पेन ठेवल्याने त्याच्यामध्ये जो अंतर त्या पानांमध्ये झाले की तो ग्रंथ खिळखिळा होतो. त्याचप्रमाणे आपलं कुठपर्यंत वाचन झालं आहे हे समजण्यासाठी पानाला फोल्ड करून ठेवतात, पण त्यामुळे पानाला फोल्ड केल्याने तो ग्रंथ खराब होतो. काही दिवसांनी एवढ्याच तो फोल्ड केलेल्या कागदाचा तुकडा पडतो. इतकी बारीक बारीक काळजी हे ग्रंथ ठेवताना घेतली पाहिजे. म्हणून आजही सुंदर कपाटामध्ये आपण तो ग्रंथ व्यवस्थितरित्या ठेवावा, हेच यावरून आपण बोध घ्यायचा आहे. आणि म्हणून समर्थांनी सांगितलेली ही लेखन क्रिया आजही आपल्याला किती उपयुक्त आहे हे लक्षात येते. आणि आपण त्याचा उपयोग करून आपणही ग्रंथ अत्यंत काळजीपूर्वक ठेवून ते हाताने सुद्धा लिहिण्याचा आजही प्रयत्न करूयात. कारण ज रोज एक ग्रंथ किंवा एक ओवी जरी आपण लिहिलेला तरी पण दिवसभर आपण ती ओवी लिहिली लिहिली असं त्याचं चिंतन आपल्या मनात राहते. म्हणजे लिहिण्याचा अजून एक हा फायदा आपल्याला होतो की आपल्याला चिंतन पण व्हायला लागते. म्हणून समर्थांच्या या लेखन क्रियेमधून आपणही सगळा बोध घेऊन तसं आचरण्याचा प्रयत्न करूयात. जय जय रघुवीर समर्थ.